दे भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे जीवन पाखरा, सत्यं शिवं सुन्दरा, सत्यं शिवं सुन्दरा.
Three. One, two, three. Again. Again. Yes, so it's very good. Again, again.
महाड चांभारखिंड येथील ऍक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. महाड तालुक्यातील चांभारखिंड येथील ऍक्टिव्ह किड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. इंग्रजी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना प्रेमानं शुभेच्छा दिल्या. एकलव्याने अंगठा गुरुदक्षिणा म्हणून दिला होता, आता गुरु अशी गुरुदक्षिणा मागत नाही, असं मनोगत माजी केंद्रप्रमुख सौ स्नेहा सूर्यकांत विरकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं. शाळेच्या मुख्याध्यापिका मीनाक्षी चिपळूणकर म्हणाल्या, गुरुकुलाचा देखावा साकारून आम्ही विद्यार्थ्यांना प्राचीन शिक्षण पद्धतीचं महत्त्व समजावून देण्याचा प्रयत्न केला. पालक सौ आरती यादव यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं, ही शाळा जरी C B S E international pattern follow करत असली तरी आमच्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम इथं प्रामाणिकपणे केलं जात आहे. पालक सौ मानसी कदम म्हणाल्या, ऍक्टिव्ह किड्स म्हणजे खऱ्या अर्थानं मुले ऍक्टिव्ह होतात, शाळेचं नाव सार्थ ठरत आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करताना अँकरनं सांगितलं की पहिले गुरु म्हणजे आपले आई-वडील आणि शिक्षक म्हणजे जीवनाचे मार्गदर्शक. पूर्वी गुरुकुलामध्ये शिक्षण घेतलं जात असे, तर आजच्या घडीला शाळा म्हणजेच आधुनिक गुरुकुल आहे. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुरुकुल म्हणून उभारण्यात आलेल्या देखाव्यातून विद्यार्थ्यांना आपल्या पारंपरिक शिक्षण पद्धतीची अनुभूती देण्यात आली. शाळेतील विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी नृत्य, श्लोक व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत गुरूंचा सन्मान केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सौ स्नेहा विरकर, माजी केंद्र प्रमुख सौ कविता वाणी, सौ प्रणिता वनारसे, शाळेचे संस्थापक श्री राहुल चिपळूणकर, मुख्याध्यापिका सौ मीनाक्षी चिपळूणकर, शिक्षक वृंद व पालक उपस्थित होते. सौ स्नेहा विरकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की पूर्वी विद्यार्थ्यांना पर्णकुटीत शिक्षण घ्यावं लागायचं. एकलव्याने गुरुचा पुतळा उभा करून विद्या आत्मसात केली. त्याने गुरुदक्षिणा म्हणून अंगठा दिला. आजचे गुरु विद्या आणि संस्काराची अपेक्षा करतात, अंगठा नाही. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पालक व शिक्षकांनी एकत्रितपणे योगदान दिलं व शाळेने सीबीएसई पॅटर्नमध्ये असूनही आपल्या संस्कृतीचा वारसा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं मोलाचं काम केलं. त्यामुळे शाळेच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतं. सौ विशाखा आणि सौ भावना या शिक्षकांनी आपल्या प्रभावी आणि आकर्षक सूत्रसंचालनाद्वारे गुरुपौर्णिमेचा संपूर्ण कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पार पाडला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Everyone, My name is Krishna. Today I am going to say a few words about our teacher. Today is Guru Purnima. I want to thank my math teacher. She teaches to class third, fourth and fifth standard. She teaches us number, sum and word problem. Sometimes math is hard, but she makes us easy. She helps us when we don't understand. She never gets angry. There is always smile on her face. We play math game and learn with fun. Now I like maths more. Thank you, teacher, for helping us learn and do better. Thank you.
Thank you, dear, for the wonderful speech.
Is excellent in math, English, and even drawing. Her teaching style makes every subject interesting and fun to learn.
Yes, and she is also a class teacher. But we haven't chosen her as our favorite just because of that. We admire her because how wonderfully she teaches and cares for us.
Also from class six.
We are here to talk about someone very special, our favorite teacher, Vishakha teacher.
Special, our favorite teacher, Vishakha teacher.
She is one of the most loving and inspiring teacher in our school. Whenever she enters the classroom, every student feels happy.
She is not only our favorite, many students from other classes also admire her a lot.
What I love most is that she makes even serious topics fun to learn. She starts a lesson with a smile and lots of energy.
And her teaching style is awesome. She explains every topic very so clearly, especially biology.
Yes, she teaches, she explains the difficult topics in such a simple way so we can understand them quickly. Sometimes we don't even understand like we are studying. That's how fun it becomes.
Yes, she is also gives example from real life and that helps us remember everything better.
Teaches us to be our best. Dear teacher, on this day of Guru Purnima, I want to I want to say thank you to being a strong, talented and inspiring guru. Happy Guru Purnima, Hindi teacher. We respect you from our bottom of our heart. Thank you. Thank you, dear Purnima.
Today on the beautiful occasion of Guru Purnima, I feel proud to speak about a very special teacher. Yes, our computer teacher, Ritesh sir. In today's digital age, learning computer is very important, and we are lucky to have Ritesh sir, who teaches us not just with knowledge, with but but with patience and creativity. Sir, you have taught us how to use computer for learning, typing, drawing, and even coding. You
अवलोकन करणार आहोत की खरोखर त्यावेळेला गुरुच्या घरी जाऊन शिष्याला अध्ययन करावं लागायचं. म्हणजे गुरुगृही म्हणजे या ठिकाणी रामायण काळापासून पाहिलं ना तर श्रीराम सुद्धा गुरुच्या घरी जाऊनच विद्याध्ययन करत होते. आणि त्यानंतरचा जो काळ आहे तो ऐतिहासिक काळ संपल्यानंतर आमचा काळ आहे की त्यावेळेला आम्ही छोट्या छोट्या शाळांमधून विद्यार्थ्यांना घरून आणून त्या शाळेमध्ये बसवून परिस्थिती असो नसो त्यांना विद्यार्जन ज्ञानार्जन करण्याचं काम आम्ही केलं. आणि माझे त्यावेळेचे विद्यार्थीसुद्धा इतके स्ट्रॉंग झालेले आहेत फिजिकली अँड मेंटली ऑल्सो. तर तुम्हा सगळ्यांना, छोट्या छोट्या दोस्तांना, सगळ्यांनाच आज गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. गुरु म्हणजेच महर्षी व्यास, महर्षी म्हणजेच महान असे ऋषीमुनी. आपली ही जी भारतीय संस्कृती आहे ह्याचं संपूर्ण बाळकडू आपल्या ह्या महर्षीने आपल्याला दिलेला आहे. अनेक क्षेत्रामध्ये आपला भारत देश हा अग्रेसर आहे. आपल्या देशाकडे काय नव्हतं म्हणाल विद्यार्थी, तर सगळं काही आपल्या देशाकडे होतं आणि केवळ आपण दुर्लक्ष केल्यामुळे आज आपल्याला ते परकीयांकडून विकत घ्यावं लागतंय.
एकदा एक द्रोणाचार्य गुरु, पांडव आणि कौरवांचे गुरु हे असे फिरत फिरायला चालले होते आणि त्यावेळेला चालत असताना अचानक एक कुत्रा आला आणि खूप मोठ्या मोठ्याने भुंकायला लागला. भुंकायला लागल्यावर त्यांना काही कळेना हा कुत्रा का भुंकतोय, परंतु एका दिशेने अचानक असे बाण आले आणि त्या कुत्र्याचं जे तोंड होतं त्यांनी आत नेलेलं, त्या तोंडाला असे साईडला साईडला सगळीकडे बाण रुतले गेले आणि त्यांचं भुंकणं जे होतं कुत्र्याचं ते थांबलं. त्याच्यामुळे प्रत्येकजण उत्सुक झाला का अरे ही विद्या तरी कुठली आहे आणि कोणी एवढा म्हणजे एवढा कोण आहे की या कुत्र्याचं भुंकणं थांबवलं. प्रत्येकाला खूप उत्सुकता लागली आणि गुरु द्रोणाचार्यांना सुद्धा ही उत्सुकता होती का ही तर मी विद्या कोणाला शिकवली नाही, परंतु ही विद्या को-, कोणा कशी काय आली यांना. तेव्हा त्यांनी पाहिलं आणि तेवढ्यात एकलव्य समोर आला आणि एकलव्याने सांगितलं की, म्हणजे त्यांनी विचारलं तू कोण आहेस, तेव्हा त्यांनी सांगितलं मी एकलव्य आहे, मी तुमचा शिष्य आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं अरे मी तर तुला विद्या कधी शिकवली नाही, कारण पूर्वीच्या काळी शिष्-, शूद्र लोकांना विद्या दिली जात नव्हती. आणि मग त्यावेळेला ते, तो जेव्हा विद्या मागायला गेला त्यावेळेला त्याला, अ, म्हणजे झिडकारलं गेलं का मी तुला शिकवू शकणार नाही. आणि, अ, त्यामुळे मग त्याला खूप वाईट वाटलं. त्यांनी त्या गुरूंचा पुतळा केला आणि तिथे उभा केला आणि त्याला दोन नमस्कार करून तो त्याची विद्या शिकत होता. आणि अशा प्रकारे तो अतिशय उत्कृष्ट दर्जाची उ-, म्हणजे विद्या शिकला की स-, गुरूंना सुद्धा कौतुक वाटलं की एवढी चांगली विद्या तू ग्रहण केली. त्यांनी त्याचं कौतुक केलं. आणि आता आपण ब-, पाहिलंच आहे गुरुदक्षिणा म्हणून तुम्हाला पण, तुम्ही पण तुमच्या स-, गुरूंना, अ, गुलाबाचं हे झाडं दिलेली आहेत. त्यामुळे गुरु आपण कृतज्ञता व्यक्त करतो गुरुविषयी. म्हणून द्रोणाचार्यांनी सांगितलं, मला गुरुदक्षिणा म्हणून तुझ्याकडून काहीतरी हवं आहे, आणि त्यांनी त्याचा अंगठा मागितला आणि तो त्यांनी दिला. परंतु आमचे जे शिक्षक आहेत तो एवढी मोठी गुरुदक्षिणा मागणार नाहीत, कारण की ते त्यांना फक्त काय करायचं, तुम्ही खूप अभ्यास करायचा आणि खूप मोठं झालेलं त्यांना बघायचं आहे आणि ही गुरुदक्षिणा तुम्ही सर्वजण त्यांना देणार आहात. मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ Meenakshi Rahul Chiplunkar, Principal, Active Kids International School and Junior College. आज आम्ही मुलांना या छोटाव्या दे छोट्याशा देखाव्यारूपी गुरुकुल कसे असायचे आणि कशी मुलं शाळा शिकली याचा एक आभास तयार केला होता आजच्या कार्यक्रमात. याच्यात आमचं मोटिवेशन असं होतं की आत्ताच्या मुलांना शाळा कुठल्या स्वरूपाची माहिती आहे, ती अशी की आपल्याला मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, मोठे मोठे हायफाय बेंचेस या स्वरूपाची शाळा, तसेच टिफिनमध्ये special dishes, special fancy bags, pens अशा प्रकारचं स्वरूप हे शाळेच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या साठी ठरवलेलं आहे. पण पूर्वीच्या काळात गुरुकुलातून मुलं शिकताना कशा प्रकारे त्यांना शिक्षण मिळत होतं, एखाद्या छोट्याशा झोपडीत जंगलात राहून ती मुलं कसं ज्ञानार्जन करत होती याची शिकवण देण्यासाठी आज आम्ही ह्या देखावारूपी गुरुकुल आमच्या शाळेत उभारलं आहे.
नमस्कार, मी सौ आरती निनाद यादव. माझी मुलगी अ, शार्वी ही प्ले ग्रुपपासून ते सहावी पर्यंत या स्कूलमध्ये शिकलेली आहे. या शा शाळेचं विशेष कौतुक म्हणजे ही शाळा अ, मिळालेली नाहीये किंवा अ, खूप काही आहे आणि त्यातनं उभी केलेली नाहीये, तर अ, स्वतःचं घर दार स- हे करून ही आत्तापर्यंत अ, त्याचं वटवृक्ष केलेलं ही शाळा आहे. त्याच्यामुळे या शाळेचे सगळे दिवस आम्ही अनुभवलेले आहे- आहेत. आठवी आठ वर्ष झाले आमचा या शाळेसोबत संपर्क आहे आणि अ, इथे सगळ्याच अ, कार्यक्रमांचं आयोजन अतिशय उत्कृष्ट होत असतं. प्रत्येक कार्यक्रम हे सांस्कृतिक पद्धतीने होतात. जरी C B S E international कोणताही पॅटर्न फॉलो करू दे, पण संस्कृती ही जपली गेली पाहिजे आणि आम्हाला या शाळेतनं ती शंभर टक्के मिळते. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं मानसी तेजस कदम नाव आहे. माझ्या दोन मुली इथे ऍक्टिव्ह किड्समध्ये शिकत आहेत. माझी मोठी मुलगी थर्डला आहे आणि माझी मुलगी अ, छोटी मुलगी ही सिनियर के जीला आहे. ऍक्टिव्ह किड्स म्हटलं ना की मुलं ऍक्टिव्ह राहतात असं एक अ, नाव आहे, त्या नावाप्रमाणेच ही शाळा आहे. माझा अनुभव असा आहे की माझ्या मोठ्या मुलीला इवन रायटिंग वगैरे खूप प्रॉब्लेम्स होते, पण ह्या शाळेने माझ्या मुलीमध्ये एवढे बदल्स घडवून आणले आहेत की अशी तिला ॲबनॉर्मल म्हणून म्हटलं गेलेलं काही शाळांनी, ह्या ह्या शाळेने त्यांना ॲक्सेप्ट करून तिच्यामध्ये जे बदल घडवून आणलेले आहे ते मी ह्या ॲक्टिव्ह किड्सबद्दल मी सांगू शकते. इवन मी सर्वात मोठं धन्यवाद मी अ, मीनाक्षी मॅडम, राहुल सरांचं मानू शकते, कारण की मी हे माझ्या मनाने बोलते आहे, मला कोणी सांगितलं जात नाहीये. कारण की माझ्या मुलीच्या जे भवितव्य मी अ, बघितलं होतं ते ह्या स्कूलद्वारे माझ्या मुलीचं भवितव्य चांगलंच होत आहे. त्याच्यामुळे मी या स्कूलचं खरंच आणि राहुल सर आणि मीनाक्षी मॅडमचं मी खरंच खूप आभार मानते, कारण की माझ्या मुलीचं खूप प्रगती आहे तिच्या ह्याच्यामध्ये.
निमित्ताने आमचे जे श्रेष्ठ गुरु आहेत, आमच्या सगळ्यांचे गुरु, आम्ही मुलांचे आणि आमचे पण गुरु, आमचे श्रेष्ठ गुरु, त्यांना एक भेटवस्तू द्यायची म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली मेहनत आहे ती. क- कला शिक्षक आणि आमचे सगळे अ, विद्यार्थी त्यांनी केलेली मेहनत आहे. यामध्ये त्यांनी त्यांच्या गुरुबद्दल जे काही वाटते ते श्लोक यामध्ये त्यांनी लिहिलेले आहेत आणि हे एक ग्रंथ तयार केलेला आहे त्यांनी सर्वांनी मिळून. Hold, hold it.